नमस्कार मित्रांनो, पूजा's रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. उपवास करा अथवा करू नका, पण उपवासाचे चविष्ट पदार्थ खायला खवय्यांची कायम तयारी असते. आजची आपली रेसिपी अशीच साधी सोपी व चविष्ट अशी आहे, ती म्हणजे उपवासाची भगर आमटी. चला तर बघूया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. सर्वप्रथम आपण भगर करून घेणार आहोत. भगर बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेली आहे, छोटी वाटी. इथे तूप घेतलेलं आहे, एकच चमचा तूप वापरायचा आहे आपल्याला. चवीपुरतं मीठ व इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे. मी इथे एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचाभर तूप टाकून घेऊया. भगर टाकून घेऊया. छान 2 मिनिटभर परतून घेऊया. 2 मिनिटभर छान परतून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण त्यामध्ये गरम पाणी टाकूया. साधारणतः 2 वाटीभर मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला छान उकळी आणूया आपण. छान उकळ आला की त्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घेऊया. छान उकळ आलेला आहे. मी इथे गॅस स्लो केला आहे व त्यावर झाकण ठेवून साधारणतः 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घेते. साधारणतः 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून बघूया. झाकण ठेवल्यानंतर दर 2-3 मिनिटांनी आपण याला एक चमच्याने हलवून बघायचं शिजले की नाही. तर इथे आपली भगर छान शिजलेली आहे. तर आता त्यासाठी लागणारी आमटी कशी तयार करायची ते बघून घेऊया. मी इथे गॅस बंद करून घेते. भगरसाठी लागणारी आमटी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, पाव चमचा जिरा घेतलेला आहे, 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, एक अर्धी छोटी वाटी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर मी आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची व ही कोथिंबीर मिक्स करून घेणार आहे. छान याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे मी छान मिक्सरला बारीक याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी इथे एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यावर आपण अर्धा चमचाभर तूप टाकून घेऊया.
तूप छान गरम झालं की त्यावर आपण जिरं टाकूया. जिरं छान तडतडलं की हे मिश्रण आपण त्यावर टाकून घेऊया. यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे देखील यामध्ये टाकून घेते. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तुम्हाला आमटी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे मला आवडते म्हणून मी अर्धा चमचा साखर टाकते. आता ही आपण 2 ते 3 मिनिटसाठी छान उकळवून घेऊया. इथे छान उकळ आलेला आहे. आपली इथे आमटी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते व प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे आपली भगर व आमटी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघितलंच असेल किती कमी साहित्यामध्ये आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा व ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.